सेलू शहरात नगरपालिकेकडून महाराष्ट्र नगरोत्थान योजनेतून एकशे पंधरा कोटी रुपयांच्या निधीतून अठरा रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत. नूतन महाविद्यालय ते भांडवले यांच्या घरापर्यंत रस्ता रुंदीकरणाचे काम करण्यासाठी नगरपालिकेने रस्त्यावरील अतिक्रमणावर जेसीबीने हातोडा चालवला. यामुळे पालिका अधिकारी व अतिक्रमणधारकात वादावादी झाली. यामुळे पालिका अधिकारी व अतिक्रमणधारकात वादावादी झाली. हे प्रकरण पोलीस स्टेशन येथे गेले. त्यावर समाधानकारक तोडगा काढण्यात पोलीस व पालिका प्रशासनास यश आले. सोमवार सत्तावीस रोजी शहरातील नूतन महाविद्यालय रस्ता व लोखंडी पूल येथील रस्त्यावर अतिक्रमण नगरपालिका काढत असताना अतिक्रमणधारक व पालिका अधिकारी यांच्यात वाद झाला. सदरील वाद विकोपाला जाऊन अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण हटवण्यास विरोध केला. सदरील अतिक्रमणात दोन घरे व तीन दुकाने पाडण्यात आले. मात्र अतिक्रमणधारकांनी विरोध केल्याने सदरील रस्ता चोवीस मीटर रुंद न करता सोळा मीटर करण्यावर तोडगा काढण्यात आला आहे. मात्र पाडण्यात आलेली पक्की बांधकामे यांचे काय असा प्रश्न अतिक्रमणधारक करत आहेत. दरम्यान पालिकेचे मुख्याधिकारी देविदास जाधव, नगर अभियंता काशीनाथ धुळगुंडे, कर निरीक्षक उबेद चाऊस व नगरपालिका कर्मचाऱ्यांनी डीपी प्लॅननुसार रस्ता करण्यात येत असल्याचे निदर्शनास आणून दिले. मात्र अतिक्रमणधारकांनी पालिकेचे संपत्ती संबंधित दस्तावेज आमच्याकडे असल्याचे सांगत विरोध केला. विरोध वाढत असताना पोलीस बंदोबस्त बांधकाम पाडण्यात येत असताना विरोध वाढत असताना पोलीस बंदोबस्तात बांधकाम पाडण्यात येत असताना विरोध अधिक वाढला. सदरील वाद पोलीस स्टेशनमध्ये गेला असता अतिक्रमणधारक, पालिका प्रशासन व पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी सकारात्मक तोडगा काढल्याने वाद काहीसा निवळला.